कुणबी महोत्सव आहे आणि ह्या कुणबी महोत्सवाचं आयोजन कुणबी महोत्सव समितीच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंदिरातील सन्मान्य समित्यांच्या वतीनं आपलं स्वागत.
आजचा हा या महोत्सवाचा पहिला दिवस आपल्याला पाहायला मिळतोय.
संतोषजी लोखंडे, रामकृष्ण लोखंडे, संतोषजी शिंदे, हर्षदजी राऊत, प्रेमाजी खैरे, किरणजी शिंदे,
खरं तर ह्या महोत्सवाचं खास आकर्षण जर पाहिलं आपण तर ते आहे म्हणजे की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लहान मुलं असतील, कुटुंबासाठी एका जत्रेचं आयोजन करण्यात आलं आहे.
शिंदे, सुधरजी शिंदे, आर्यनजी शिंदे आणि अर्थातच अखंड सन्माननीय प्रसंग ग्रामपंचायतीचे अतिशय कार्यकर्तृत्ववान आणि उमरज उपसरपंच प्राध्यापक राहुल आणि त्यांच्या घरच्यांना, कुटुंबाला सतत मार्गदर्शन करत भावाचा आधार देऊन त्यांच्या सोबत असणारे माजी उपसरपंच सन्माननीय हितेशजी मुधोळकर या सर्वांच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे आणि या वेदिकेवर वैभव या सर्वांच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो.
एक मोठी जत्रा भरवण्यात आलेली आहे. यामध्ये लहान मुलं असतील, मोठी मुलं असतील यांसाठी वेगवेगळ्या प्रकारची खेळणी असतील किंवा पाळणे असतील, अनेक प्रकारची या ठिकाणी आपल्याला काही जत्रेतली जी आयोजन पाहायला मिळतंय. अतिशय चांगलं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खरं तर आज ह्या महोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि या सुरुवातीलाच आपण जर पाहिलं तर एक खास आकर्षण या ठिकाणी ठरतंय, ते म्हणजे या ठिकाणची एक जत्रा. खरं तर कुठेही जा तुम्ही, कुठलीही कार्यक्रमाची या असो, ती या जत्रेमध्येच आपल्याला पाहायला मिळते आणि खास आकर्षण मुलांसाठी असतं, ते लहान मुलांसाठी केलेलं एक जत्रेचं आयोजन, एक मेला भरवण्यात आलेला आहे आणि या मेल्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची खेळणी, <clears throat> वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य या ठिकाणी ठेवण्यात आलं आहे.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो उपस्थित झालेले तसेच समाजवादी शहापूर तालुका सावित्री मंडळाचे अध्यक्ष,
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मेल्याचे जे आयोजक आहेत किंवा कुणबी महोत्सवाचे आयोजक आहेत त्यांनी खास करून ह्या महोत्सवामध्ये खरं तर मुलांसाठीच हा महोत्सव भरवलेला पाहायला मिळतोय.
पूर्व वसंत महाविद्यालयाचे मंडळाचे अध्यक्ष आणि ठाणे जिल्हा मध्यवर्ती कार्यकारी अधिकारी सेवानिवृत्त मुख्य कार्यकारी अधिकारी किशोरजी मुधोळकर.
आपण आज या ठिकाणी त्यांची आजची ही पहिली दिवसाची सुरुवात आहे, त्यांचं नियोजन सुरू झालेलं आहे.
त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित झालेले सन्माननीय शेखरजी मुधोळकर, अर्थात अखिल भारतीय कुणबी समाज सन्माननीय चव्हाण
या ठिकाणी काही महोत्सवामध्ये आता आजूबाजूच्या परिसरातील लहान मुलं, कुटुंब यायला सुरुवात झालेली आहे. 4 दिवसाचा महोत्सव आहे आणि 4 दिवसाच्या महोत्सवामध्ये वेगवेगळ्या प्रकारची मजा आणि आनंद लुटण्याचं या ठिकाणी एक मोठं आयोजन करण्यात आलं आहे.
त्याचप्रमाणे या कार्यक्रमामध्ये खास करून दिवसी कुणबी महोत्सव 2024च्या पर्वाची सुरुवात
वेगवेगळ्या प्रकारची खेळणी पाहायला मिळते. यामध्ये जर आपण पाहतो मोठा पाळणा असेल, होडी असेल, अतिशय म्हणजे एक वर्षाची मुलं असतील त्यांसाठी छोट्या छोट्या गाड्या आहेत, त्यांचं जे एक लायटिंग बघितलं एक आकर्षणाचा विषय ठरतोय.
ठिकाणी कुठे कुठे तिथेच राहावं. प्रत्येक सारख्यांना एक लाकूड साकारलं रस्त्याने पुढे चालायचं असतं.
<clears throat> अतिशय चांगलं नियोजन केलेलं आहे.
आणि वारसा घेऊन माननीय
हेलिकॉप्टरची व्यवस्था करण्यात आलेली आहे, जिप्सी आहेत, बाईक आहेत, खेळणी आहेत, मोठमोठे पाळणे आहेत, त्यामध्ये ड्रॅगन असेल, ट्रेन असेल, झुले असतील, त्यानंतर डान्सिंगचा ब्रेक डान्स असा एक वेगळा प्रोग्राम या ठिकाणी.
सन्माननीय माऊली पाटील डॉक्टर जाधव तेजवी उभारकर
आणि समोरच आपण पाहिलं तर या ठिकाणी नियोजन चालू आहे, ते म्हणजे मोठा एक झुला जो पाळणा आपण पाहतो, जो आकाश पाळणा असतो, तो देखील या ठिकाणी तयार करण्यात येत आहे. आत्ताच या ठिकाणी गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. लहान लहान मुलं या ठिकाणी दाखल झालेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. आनंद लुटण्यासाठी ही मुलं या ठिकाणी या महोत्सवात येतात. आणि समोरची जी होळी पाहता आपण, यामध्ये अनेक जे कुटुंब आहेत ती बसू शकतात. लायटिंगची व्यवस्था अतिशय चांगल्या प्रकारे करण्यात आलेली आहे आणि अतिशय चांगला असा हा नियोजन या मेळाव्याचा करण्यात आलेला आहे, या जत्रेचं करण्यात आलेलं आहे. आणि ह्या महोत्सवाचं खास आकर्षण म्हणजेच हा मेळावा पाहायला मिळतोय. आपण आता समोर पाहतो तो ब्रेक डान्सचा एक सेट आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर मुलांना उड्या मारण्यासाठी एक झुला बनवण्यात आलेला आहे. खरं तर झुल्यावाला वाट पाहतोय या झुल्याची. आणि हळूहळू आता या ठिकाणी सगळे येत आहेत. म्हणजे आज खऱ्या अर्थाने पहिला दिवस आहे, त्याची मांडणी सुरू झालेली आहे आणि या मांडणीनुसार लोक यायला, पण उद्या मात्र या ठिकाणी पाय ठेवायला जागा नसणार हे निश्चित आहे. दरवर्षी हा मेळा खूप मोठ्या आनंदाने भरला जातो, अलोट गर्दी असते, पोलिसांना देखील नियंत्रण करताना घाम फुटतो. अशा प्रकारची जत्रा ही भरवली जाते आणि आज तुमच्यासाठी खास आकर्षण आपण खबर 24 तासच्या माध्यमातून ही लाईव्ह करतोय, कारण हे की तुमच्या मुलांना तुम्ही या ठिकाणी घेऊन यावं आणि त्यांना हा आनंद द्यावा, अशा प्रकारचं नियोजन कुणबी महोत्सवाच्या माध्यमातून करण्यात आलेला पाहायला मिळतंय. ही ड्रॅगन ट्रेन आपल्याला समोर पाहायला मिळते. अनेक ठिकाणी माणूस ज्या ठिकाणी जत्रेत जातो त्या ठिकाणी ही ड्रॅगन ट्रेन असतेच असते आणि अशा प्रकारची ही ड्रॅगन ट्रेन आपल्याला पाहायला मिळते. तिचं देखील चांगलं नियोजन आणि काळजी घेण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या नवीन नवीन प्रयोग ह्या ठिकाणी ह्या मेळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मेळेवाले जे आहेत त्यांनी एक चांगलं आयोजन केलेलं आहे. कला प्रदर्शन असेल, एक साथ में चार, रंगीन शो, सायन्स, कॉमेडी अशा प्रकारचे वेगवेगळे प्रकार या ठिकाणी आणि अगदी अल्प दरात या ठिकाणी आपल्याला ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता खास लहान मुलं असतील, मोठी मुलं असतील, त्यांचं आकर्षण म्हणजे टोरा टोरा टोरा, तो टोरा टोरा आपल्याला पाहायला मिळतो. या टोरा टोरामध्ये अनेक मुलं आनंदाने बसतात आणि त्याचा आनंद घेत असताना आपल्याला पाहायला मिळतात. छोटे आता एक मोठा झुला आपण पाहिला असेल या ठिकाणी समोरच, मात्र यासोबतच एक छोटा झुला देखील आपल्याला पाहायला मिळतो जो लहान मुलांना आनंद देऊ शकतो. अशा प्रकारे एक अतिशय चांगलं शिस्तबद्ध नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता खऱ्या अर्थाने याची मांडणी सुरू झाली आणि उद्या या ठिकाणी ही जत्रा मोठ्या प्रमाणात भरणारच आहे. आणि यासोबतच लहान मुलं जी आहेत त्यांना फुग्याने भरलेला जो या असतो एक खेळण्याचा एक साधन असतं, म्हणजे तो एक वेगळाच काहीतरी जम्पिंग काहीतरी प्रकार आहे, तो जम्पिंग प्रकार देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय आणि तो देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आत्ता खऱ्या अर्थाने आजची सुरुवात जरी असली तरी मात्र याला आज बरेच कुटुंबातील आपली लहान लहान मुलं घेऊन ही इथले शेजारचे परिसरातील लोक आलेले आहेत. उद्या तर अलट गर्दी असेल, मात्र आज त्याची खरं तर सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. लहान लहान मुलं या ठिकाणी आनंद घेत आहेत. अतिशय स्वस्त दरामध्ये खास करून याचं नियोजन कुणबी महोत्सव समिती असेल, मेलेवाले असतील त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. जम्पिंग ज्यामध्ये मुलं राऊंड मारत असतात, उड्या मारत असतात, ते देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. आपण असो किंवा कोणी असो, प्रत्येकाला वाटते की आपल्या मुलांना एक आनंद मिळावा मेळाव्याच्या माध्यमातून आणि तो आनंद देण्याचा प्रयत्न या ठिकाणी. आणि आज आपण जर पाहिले तर पहिल्यांदाच असा मला हा प्रकार नवीन दिसतोय, जो पाण्याचा प्रकार म्हणजे वॉटरमध्ये काहीतरी वेगळं काहीतरी करण्यात आलेलं आहे. आपण हा समोर एक रोल पाहतोय आणि या रोलमध्ये ही मुलं बसणार आणि त्यामध्ये हा रोल हा संपूर्ण पाण्याच्या याच्यावर फिरणार आहे. आपण पाहिलं या ठिकाणी चांगलं, अतिशय चांगलं नियोजन केलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या कलांचं सादरीकरण या ठिकाणी आणि खेळण्यांची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
म्हणजे नवनवीन काहीतरी मुलांना आनंद घेता यावा, म्हणजे अगदी स्वस्त दरामध्ये. तर ह्या झुल्यामध्ये आता ही छोटीशी मुलगी पाहते आपण, अगदी संत गतीने फिरणारा झुला देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. 1 वर्षाचा मुलगा असो किंवा 10 वर्षाचा मुलगा असो किंवा त्याच्या पुढचा असो, त्यासाठी हे जिप्सी देखील पाहायला मिळते. काही ना काही कुटुंबांना वाटतं की उद्या बालोट गर्दी होईल, यासाठी काही कुटुंब आजच या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि अगदी काही वेळात मोठ्या प्रमाणात ट्रेनचा अनुभव मिळावा यासाठी ट्रेनची देखील या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे. कुटुंबासहित मुलांना घेऊन या ट्रेनमध्ये आपण सफर करू शकतो अगदी एकदम स्वस्त दरामध्ये. विमानाची सुविधा देखील या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेली आहे. आपल्या लहान मुलांना विमानाचा प्रवास घडावा यासाठी विमान व्यवस्था देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. अगदी <laughs> स्वस्त दरातलं तिकीट असेल 40-50 रुपये, मात्र विमानाची सफर या मुलांना करता येईल. आपल्या ह्या कुणबी महोत्सवासाठी आपण जवळ आवर्जून या ठिकाणी भेट द्यावी. आजचा हा पहिला दिवस आहे, मात्र 4 दिवस हा कुणबी महोत्सव या ठिकाणी सुरू राहणार. अतिशय चांगली मेजवानी या कुणबी महोत्सवाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न कुणबी महोत्सव समिती असेल, या मेल्याचे जे आयोजक असेल त्यांच्या वतीने करण्यात आला आहे.
आसनगाव या ठिकाणी आपल्याला ह्या मेळाव्याचा आनंद घेता येतोय, या मेल्याचा कुणबी महोत्सवाच्या माध्यमातून आनंद घेता येतोय. येण्यासाठी आपल्याला रेल्वेची व्यवस्था आहे. शहापूरपासून अगदी हाकेच्या अंतरावर आसनगावजवळ हा मेळा मुंबई नाशिक महामार्गाच्या बाजूला भरलेला आपल्याला पाहायला मिळतो. दरवर्षी याला चांगला प्रतिसाद मिळतो आणि यावर्षी देखील आता खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. हळूहळू काही परिवार या ठिकाणी या महोत्सवामध्ये सामील होत आहेत. पहिला दिवस आहे, अतिशय चांगलं नियोजन या समितीच्या माध्यमातून असेल किंवा मेळाव्याचे जे आयोजक आहेत त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं पाहायला मिळतं आपल्याला.
मी करतो का?
या ठिकाणी खाद्य मेजवानी ठेवण्यात आलेले अनेक स्टॉल्स आहेत खाद्याचे आणि त्यासोबतच जत्रेचं नियोजन करण्यात आलेलं आहे. 100 रुपयामध्ये गावठी कोंबडा आपल्या पार्टीसाठी खास ऑफर आहे. अशा प्रकारचे अनेक प्रकार या ठिकाणी पाहायला मिळतील. खऱ्या अर्थाने हळूहळू या ठिकाणी आता काही लोक येत आहेत, गर्दी होते. उद्या मात्र या ठिकाणी जागा राहणार नाही, चालण्यासाठी देखील लोकांना फार अडचण होईल अशा पद्धतीची या ठिकाणी ही जत्रा भरलेली आहे आणि याची सुरुवात आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
समय चला था ना.
बोलेगा दादा, हे बोलेगा जरा महाराष्ट्र नाही तुम्हाला.
हा बोले.
खरं तर आकर्षण आपण पाहिलं तर पहिल्यांदाच मी पाहतो 100 रुपयामध्ये गावठी कोंबडा आपल्याला पार्टीसाठी खास ऑफर, 100 मध्ये 3 चान्स. हे काय वेगळंच काहीतरी प्रकार आहे. दादा, काय नेमकं प्रकार आहे?
काय गेम आहे का असे टॅलेंट दाखवण्यासाठी? 3 बॉलमध्ये तुम्हाला सगळे ग्लास पाडायचे आहेत. आता आम्ही मसाला पण लावलेला, भरपूर लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे आम्हाला. त्यामुळे आम्ही इकडं आता जवळच वासिंदवाला आहेत, आम्ही वासिंदलाच राहतो, त्यामुळे आम्ही जवळच्या जवळ आम्ही इथं भरले.
आता ही कुणबी महोत्सव भरतो,
मशाला लावला तुम्ही सांगा ना, मशाला लावला असं म्हणा ना.
कुणबी महोत्सव भरतो, तुम्हाला माहिती आहे, अनेक वर्षाची परंपरा आहे. एक चांगला मेळा या ठिकाणी भरलेला आहे. काय वाटतं तुम्हाला, काय लोकांचा प्रतिसाद कसा दिसतो?
खूप छान आहे भरपूर. म्हणजे आता पहिल्या वर्षापासून आम्ही बघतो इथं भरपूर गर्दी होते कुणबी महोत्सवला. आज आता पहिलाच दिवस आहे तरी पण बघू शकता तुम्ही भरपूर क्राऊड आहे. आणि हळूहळू अजून जसं लेट होत जाईल तर मग पडतील ना.
उद्या कोंबडे कमी पडतील का, काय वाटतंय?
आता मशाला भरपूर कोंबडे गेले तसे इकडे पण.
काका, तुम्ही आज ह्या पहिल्याच दिवशी काय तुम्हाला वाटतं, हा महोत्सव,
एकदम खूप चांगलं आहे कुणबी महोत्सव आणि समाजासाठी आणि सगळा एकदम ओके आणि चांगलं होईल. काय
हा मेळा भरलाय, पोरांसाठी वेगवेगळ्या प्रकारची खेळणी आहेत किंवा नवीन नवीन साहित्य आलंय, काय वाटतंय?
खेळणी आहे मस्त साहित्य खूप चांगलं आहे एकदम.
आणि अति स्वस्त दरात चांगलं नियोजन आहे.
एकदम स्वस्त दरात. एकदम नियोजन चांगलं आहे.
नक्कीच आपण पाहिलं असेल तर.
आणि मला एक फोटो.
बघा, आपण पाहिलं असेल तर हळूहळू या ठिकाणी क्राऊड जमा होतोय. एक चांगलं नियोजन आहे आणि या नियोजनाला चांगला प्रतिसाद दरवर्षी मिळतो. मात्र आज देखील या ठिकाणी आणि आपण मगाशी बऱ्याच वेळा ही बात करत होतो की लहान मुलांसाठी चांगल्या व्यवस्था, मात्र इथं खाण्याची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर टेस्टी पॉईंट हे खास आकर्षण आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कलरचे काही चिकनचे प्रकार आपल्याला पाहायला मिळत आहेत. कबाब असतील, काही शेजवान असेल, काय असेल, काही तंदुरी असेल, हे सगळं या ठिकाणी तुम्हाला कुटुंबाला मिळणार आहे. शोरमा आहे, हे सगळं या ठिकाणी सगळी मजा अनुभवता येणार आहे आणि चांगला प्रतिसाद मिळतोय. अनेक कमेंट आता येत आहेत, बऱ्याचशा कमेंट आहेत त्यामध्ये आम्ही येतोय, आसनगावला कुणबी महोत्सव भरतो. अरे वा, चांगली गोष्ट आहे आणि तुम्ही सगळ्यांनी यावं नक्कीच, हा कुणबी महोत्सव एन्जॉय करा. अजूनही काही बातम्या असतील तर तुमच्यापर्यंत आम्ही नक्कीच पोहोचू.